आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मदत करायला गेला आणि गमावला जीव. मृत्यूशी झुंज देत असलेला विरगावचा राजूचा दुर्दैवी मृत्यू. विरगाव गावातील 36 वर्षीय राजू हा तरुण नेहमी सहकार्याबाबत गावात अग्रेसर होता. हळूहळू तो गावाचा आधारस्तंभ बनत होता. दुसऱ्यांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असलेला हा हसतमुख तरुण एका अपघातग्रस्ताच्या वाहनाला मदत करत असताना स्वतःच्याच आयुष्यावर घाव घालून बसला. झाले असे की विरगावजवळ रस्त्यावर बंद पडलेल्या वाहनाला हातभार लावताना मागून आलेल्या वाहनाने त्याला जोरदार धडक दिली. यात राजू गंभीर जखमी झाला होता. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तातडीने त्याला रुग्णवाहिकेत बसवून जवळच्या दवाखान्यात दाखल केले. तेथून सुरू झाली त्याच्या मृत्यूची झुंज. सलग 4 महिने तो हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होता. डॉक्टरांनी सर्वतोपरी प्रयत्न केले. कुटुंबियांनी प्रत्येक क्षणी आशा धरली, तर गावकऱ्यांनी देवाला व लाडक्या गणरायाला साकडं घातलं. त्याच्या बरे होण्याची प्रार्थना केली, परंतु नियतीसमोर सारे प्रयत्न अपुरे पडले. काल अखेर राजूने मृत्यूशी झुंज हरली आणि कायमचे डोळे मिटले आणि संपूर्ण वीरगावात शोककळा पसरली. ज्याने दुसऱ्याला मदत करण्यासाठी जीव धोक्यात घातला, तोच आज आपल्यातून गेला. या शब्दात लोकांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झालेत. राजूचे धाडस, मदतीस तत्पर असलेला स्वभाव आणि हसतमुख व्यक्तिमत्व गावकऱ्यांच्या आठवणीत कायम जिवंत राहील. अशा वेळेस आधीच आपली जीवनयात्रा पूर्ण करणाऱ्या उमद्या राजूस बागलाण वृत्तांत परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.